आज आपण घरच्या घरी सोप्या पद्धतीनं केसर पेढा बनवूया. एक चमचा तूप घ्यायचं, तूप गरम करून घ्यायचं. एक वाटी दूध पावडर घालायची. दूध पावडर चांगली ब्राऊन होस्तोवर भाजीत राहायचं. दूध पावडर बारीक गॅसवरती भाजायची, जेणेकरून ती जळणार नाही. ब्राऊन कलरची होऊन द्यायची. वरून केसर दूध वतायचं. चांगलं मिक्स करून घ्यायचं. आटवलेलं दूध वतायचं. दुधामध्ये साखर, वेलची पावडर घालून दूध आटवलेले, 1 लिटर दूध आटवलेले. चांगले मिक्स करून घ्यायचं. बारीक गॅसवरती आटून द्यायचं. एक चमचा तूप घालायचं, मिक्स करीत राहायचं. मिठाईच्या दुकानात भरपूर पेढे महाग असतात. एकदम सोप्या पद्धतीचा पेढा घरच्या घरी बनवा. पेढ्यासाठी खवा आटून झालेला आहे. आता पेढे बनवूया. छोटे छोटे गोळे बनवायचे. थोडं थोडं गरम आहे तेच गोळे बनवून घ्यायचे. छानपैकी असं पेढे बनवायचे. त्याला केसर लावून घ्यायचा. सजावटीसाठी केसर लावायचा. एकदम छान असा गोड पेढे तयार झालेले आहेत. जरूर घरी पेढे बनवा एकदम सोप्या पद्धतीनं. दिवाळीत आता घरच्या घरी पेढे बनवा.
स्पेशल पेढे तयार आहेत.